नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आपण आज रवाळ अशी घरच्या घरी कुल्फी बनवूया. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. तर मी हे ब्रेडचा चुरा करून घेतला मिक्सरमधून. आपल्याला एवढी गरज नाही आहे, एक दोन चमचेच वापरायचे आहे. तुम्ही एका ब्रेडचा हे मिक्सरमधून चुरा करून घेतला तरीसुद्धा चालते. थोडासा गरम करून घेतला मी छान कुरकुरीत होईपर्यंत. त्यानंतर आठ ते दहा काजू, आठ ते दहा बदाम आणि आठ ते दहा पिस्ता, दोन विलायची मिक्सरमधून काढून घेतले. आता त्याच भांड्यामध्ये हे दोन चमचे आपण मिल्क पावडर घालूया आणि दोन चमचे आपण हे ब्रेड क्रम्स करून घेतलं ते घालूया. तर हे मी खांडसरी पावडर वापरणार आहे, तुम्ही गुळाचं पावडर म्हटलं तरीसुद्धा चालते, कारण कलर आपल्याला कुल्फीसारखाच पाहिजे. जसं आपण बाहेर कुल्फी खातो गाड्यावरती वगैरे, सेम तसंच कलर येते. आता आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून पुन्हा मिक्सरमधून काढून घेतलं. आपल्याला हे खांडसरी पावडर वापरल्यामुळं आपल्याला कॅरमल वगैरे करायची गरज नाही. तर आपलं हे एक कप भरपूर्ण मिश्रण तयार झालं. आता गॅसवरती मी अर्धा लिटर दूध ठेवलं. हे म्हशीचं दूध आहे. एक दोन तीन मिनिट छान उकळू दिलं मंद गॅसवरती. गॅस कमीच ठेवायचा आणि हळूहळू आपण जे मिश्रण मिक्सरमधून तयार केलं होतं ते घालूया आणि छान ढवळून घ्यायचं व्यवस्थित. मंद गॅसवरतीच आपल्याला हे तीन ते चार मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे दाटसरपणा पण येते आणि हे सगळे जे आपण पदार्थ घातले ते पण छान एकजीव होतात. आता आपलं हे चार ते पाच मिनिट छान मस्त शिजलं गेलं आणि बघू शकता तुम्ही थोडंसं दाटसरपणाही आला. आता आपण हे गॅस बंद करून घेऊया आणि हे असंच भांडं आपण खाली स्टँडवरती ठेवून घेऊया आणि थोडंसं हलवायचं त्याला, म्हणजे ढवळत राहायचं, म्हणजे लवकर थंड होतं. बघू शकता थंड झाल्यानंतर दाटसरपणा आला. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. थोडं थोडं करून काढून घ्यायचं आहे. एकदम छान मऊसूत आपलं मिश्रण तयार झालं कुल्फीचं, बघू शकता तुम्ही. आता आपण हे एका ग्लासामध्ये ओतून घेऊया, म्हणजे आपल्याला म्हणजे कुल्फीच्या भांड्यामध्ये टाकताना बाजूला सांडणार नाही ते. असं व्यवस्थित ग्लास घ्यायचा, तर छान त्याच्यामध्ये आपण पूर्ण व्यवस्थित भरून घ्यायचं. कुल्फीचे भांडे पूर्ण वरतीपर्यंत आणायचं, म्हणजे आपण जेव्हा कुल्फी काढू तेव्हा व्यवस्थित कुल्फी निघायला पाहिजे. शक्यतो ह्या प्लास्टिकच्या भांड्यात निघत नाही आहे, पण व्यवस्थित फुल भरल्यानंतर छान निघतं. आता हे सात आठ तास मी फ्रीजरमध्ये ठेवलं. त्यानंतर असं ग्लासमध्ये पाणी घेऊन थोडं थोडं बुडवायचं, म्हणजे पूर्ण ते बाहेरून सैल होते आणि पटकन निघते. मग आता तुम्हाला दाखवते, आमच्याकडं थोडा लाईटचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे हे असं निघालं. पुन्हा मी फ्रीजरमध्ये ठेवलं तीन चार तास. त्या त्यानंतर मी हे कुल्फी काढून घेतली. बघू शकता एकदम मऊसूत अशी आणि रवाळ, जसं आपण गाड्यावर कुल्फी खातो त्याप्रमाणे आपली ही कुल्फी तयार झाली. आमच्या घरात तर काडेकाडेपर्यंत संपली. धन्यवाद.